आणि सुंडके असतील MIMचे, त्यानंतर मोरे असतील बहुजन विकास आघाडीचे, अशी चौरंगी झाली. पण खरी तर पाहिली आपण लढत तर आता ही दुरंगी अशी झालेली अशी दिसते.
फक्त दोन राष्ट्रीय पक्षांची लढत ही पुणे शहरात होती.
देशातील लोकसभेचा आज सातवा टप्पा पार पडत आहे. मात्र सर्वांना उत्सुकता लागली आहे ती 4 जूनच्या निकालाची आणि सर्वच जण आपल्याला आपला आपला अंदाज वर्तवताना पाहायला मिळत आहेत. नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. याच खरं तर पुण्यातील मतदान जे आहे ते 13 मे रोजी पार पडलं आणि या विषयावरती सर्वजण आपला आपला अंदाज वर्तवत आहेत. याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत आता पुण्यातील ज्येष्ठ पत्रकार आहेत. नेमकं पुण्यातील मतदान जे आहे ते कोणत्या मुद्द्यावरती झालेलं आहे? पुण्यामध्ये सुरुवातीला जर आपण पाहिलं तर ravindra dhangekar आणि murlidhar mohol हे दोघेच उमेदवार होते. मात्र यानंतर vasant more असतील, अनिस सुंडके असतील, या दोघांनी देखील या मैदानात उडी मारलेली आहे. मात्र आता जे मतदान झालं आहे यामध्ये विजय कोणाचा होईल यावरती पत्रकारांचा काय अंदाज आहे ते आपण पाहणार आहोत. सर, काय सांगाल, नेमका काय अंदाज आहे तुमचा या?
नाही, आपण जर बघितलं तर पुण्याची निवडणूक <clears throat> ज्यावेळेस जाहीर झाली निवडणूक त्यावेळेस दोनच उमेदवार होते, म्हणजे भाजपचे murlidhar mohol आणि महाविकास आघाडीचे ravindra dhangekar हे दोन उमेदवार होते. सुरुवातीला असं वाटत होतं की ही एकतर्फे निवडणूक होईल, म्हणजे मोहोळांच्या बाजूनी ती निवडणूक होईल असं वाटत होतं. त्याच वेळेस परत दोन उमेदवार रिंगणामध्ये आले, त्यामध्ये अनिस सुंडके असतील MIMचे, त्यानंतर मोरे असतील बहुजन विकास आघाडीचे, अशी चौरंगी झाली. पण खरी तर पाहिली आपण लढत तर आता ही दुरंगी अशी झालेली अशी दिसते. त्याच्यात सुरुवातीला असं वाटत, आपण जसं म्हणतो की एकतर्फी होईल, परंतु हळूहळू जसा प्रचार पुढे गेला तसा धंगेकरांनी त्याच्यामध्ये आघाडी घेतली पुन्हा प्रचारामध्ये, आणि ही जी एकतर्फी वाढणारी निवडणूक आहे ती दुतर्फी आणि नंतर एकदम रस्सीखेच होईल अशा पद्धतीची निवडणूक शेवटपर्यंत झाली. आपण थोडंसं विचार केला तर आत्ता जरी रस्सीखेच अशी झालेली असेल तरी मला असं वाटतं की महायुतीचे किंवा भाजपचे जे murlidhar mohol जे आहेत ते या ठिकाणी निवडून येतील.
नवीन मुद्दे असा या इलेक्शनमधलं एक वैशिष्ट्य होतं की आता नवीन कुठलाच मुद्दा हा आता चर्चेच्या स्थानी, केंद्रस्थानी नव्हता. तो 2014ला की अच्छे दिन आएंगे, 2019ला पुलवामाची घटना होती, काहीतरी देशाची देशभक्ती किंवा राष्ट्रभक्ती हा मुद्दा होता, किंवा राम मंदिर अजून व्हायचं होतं. आताच्या इलेक्शनमध्ये असा कुठलाही ठोस मुद्दा नव्हता. आता आपण पुण्याच्याबद्दल तू विचारलंस म्हणून मी पुण्याचं सांगेल. पुण्यात दोन्ही उमेदवार पहिल्यांदा लोकसभा लढत आहेत, दोघंही नगरसेवक. मी म्हणेल वंचितचे मोरेही आणि MIMचे सुंडके देखील, हे देखील नगरसेवक होते. म्हणजे 4 नगरसेवक मैदानात होते. 2019मध्ये MIM आणि वंचितची युती होती, ती आत्ता या इलेक्शनमध्ये नव्हती. आणि संविधानाच्या मुद्द्यामुळे एक समाज तो सगळा संविधान धोक्यात असल्यामुळे असं किंवा तो प्रचार केला गेला congress कडून, त्यामुळे तो वर्ग यावेळेस बऱ्यापैकी महाविकास आघाडीच्या बाजूने राहिला.
संविधानाचा मुद्दा होता, मात्र आपण महायुतीकडून बघितलं तर मोदींची देखील सभा झाली, राज ठाकरेंचं जे भाषण झालं.
नाही नाही सांगतो ना, येतो ना त्याच्यात. तो होता. आणि नंतर हिंदू आणि मुस्लिम हे भाजपकडनं हे परसेप्शन तयार केलं गेलं की congress आता गळ्या ह्यांना आरक्षण देत आहे, सगळ्या यांच्या मागण्या मान्य करत आहे. त्यामुळे मुस्लिम समाजही जो त्यांना ट्रिपल तलाक वगैरेमुळे एक जोडला गेला होता, तो यावेळेस असुरक्षिततेच्या भावनेने का होईना तो महाविकास आघाडीकडे गेला. आणि अशातच पुण्यात ravindra dhangekar हे 2-3 पक्षातून तिकडे गेले होते आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता एक वर्षापूर्वीच त्यांनी कसबा निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी चमत्कारच करून दाखवला होता. म्हणजे भाजपच्या बालेकिल्ल्यात congress चा विजय आणि असं ती पोटनिवडणूक असताना जिथं सगळी ताकद राज्यभरातली एकत्र आलेलं असताना जर तो निवडून आला तर त्यांनी जी इलेक्शनचा जे वारू म्हणू आपण, देशातलं परसेप्शन त्याची साथ मिळाली आणि स्वतः उमेदवार, यामुळे ते याच्यात स्पर्धा निर्माण करू शकले आणि शेवटच्या दिवसापर्यंत ते कायम चर्चेत राहिले. त्या तुलनेत भाजप हे मोदींच्या याच्यावर अवलंबून होता. भाजपचा बालेकिल्ला आहे का पुणे? तर निश्चित आहे. त्यांना यावेळेस शिवसेनेचे आणि अजितदादा गटाची साथ मिळाली, तो त्यांच्यासाठी एक प्लस पॉईंट होता. congress साठीही शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट हे दोन गट त्यांच्या बाजूला होते आणि या दोघांचे पक्ष फोडून जे पक्षप्रमुखांनाच बाजूला केलं गेलं, त्यामुळे एक सहानुभूती एक निर्माण झाली होती. त्यामुळं दोन्हीकडे असं तुल्यबळ ते कुठंतरी इक्वल पॉईंटला येऊन दोन्ही पक्ष थांबले गेले. आणि फक्त पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असे दोन मावळ आणि बारामतीमध्ये लढत आहेत, सॉरी शिरूर आणि बारामती आणि मावळमध्ये शिवसेना शिवसेना, फक्त दोन राष्ट्रीय पक्षांची लढत ही पुणे शहरात होती, म्हणजे पुणे मतदारसंघात होती. त्यामुळे दोन्ही पक्षांची ताकद इथे एकवटलेली होती. त्यामुळे दोन्ही बाजूने एकदम तुफान प्रचार झाला आहे. लोकांमध्ये फार उत्सुकता आहे. आणि गेल्या वेळेस 3 लाख 3.25 लाख होतं बापट साहेबांचं, शिरोळे साहेबांना 3 लाख होतं, तेव्हा मोदी लाट होती, पुलवामा घटना होती. ह्या वेळेस तसं काही दिसलं नाही. त्यामुळे ही धंगेकर विरुद्ध murlidhar mohol अशीच ती निवडणूक झाली.